तर सर्व विद्यार्थी व शिक्षक मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ आपण हिंदी इंग्लिश ऐवजी मराठी आणि हिंदी या हायब्रिड मोडमध्ये बघणार आहोत. हिंदी आणि इंग्लिश टर्मिनॉलॉजीज मी मराठीमध्ये एक्सप्लेन करणार आहे. C T E T जानेवारी दोन हजार चोवीस paper one, C D P child development and pedagogy thirty P Y Qs, don't miss. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, while participating in sports competition in class, Tanuj tells his friend that he will participate in javelin throw and his sister can participate in jump rope because she is a girl and girls cannot throw javelin. This depicts. क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होताना तनुज त्याच्या मित्रांना असे सांगतो की तो जावलिन थ्रो म्हणजे भालाफेकमध्ये सहभागी होणार आहे आणि त्याची बहीण रोप जम्पमध्ये सहभागी होईल कारण ती मुलगी आहे आणि मुली भालाफेकमध्ये सहभागी होत नाहीत. तर हे काय दर्शवते? जेंडर कन्सिस्टन्सी म्हणजे जेंडर संबंधता, जेंडर इक्वॅलिटी जेंडर समानता, जेंडर इक्विटी जेंडर समता, जेंडर स्टेरिओटायपिंग जेंडर रूढीवादिता. तर हे जे उदाहरण आहे हे जेंडर रूढीवादिता दर्शवते. रूढीप्रमाणे तो म्हणतो की मुली जावलिन थ्रो मध्ये सहभागी होत नाही, म्हणजे fourth is the correct option. While divergent thinking dash dash, convergent thinking dash dash. Divergent thinking म्हणजे काय आणि कॉन्व्हर्जंट थिंकिंग म्हणजे काय? डायव्हर्जंट थिंकिंग म्हणजे आपण सर्व समावेशक, सर्व बाजूनी, सर्व डायरेक्शन मध्ये, सर्व दिशांना विचार करतो. आणि कॉन्व्हर्जंट थिंकिंग म्हणजे काय? सगळ्या सर्व सर्वसमावेशक विचार करून आपण एका निश्चित आणि फोकस्ड अशा उत्तरावर थांबतो, आपल्याला निश्चित असे उत्तर मिळते. मग या ठिकाणी divergent thinking encourages multiple answers, कई उत्तरों को प्रोत्साहित करता है. आणि convergent thinking is fixed on one correct solution, एक आपल्याला निश्चित उत्तर मिळतं, एक सही समाधान पर स्थिर है. इसलिए first is the correct option. Which of the following statements about inclusive education is not correct? Sir, inclusive education म्हणजे समावेशी शिक्षण. समावेशी शिक्षण संदर्भामध्ये कोणतं विधान योग्य नाही? Inclusive teaching means teaching in ways that do not exclude. कुणीही सुटणार नाही अशा वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करणं. This is correct. Inclusive teaching means adopting pedagogies and support needs of all children.
वेगवेगळ्या अध्यापन पद्धतींचा किंवा अध्यापन शास्त्राचा उपयोग करून विद्यार्थ्यांना सपोर्ट करणं हे देखील इन्क्लुझिव्ह एज्युकेशन मध्ये आहे. Inclusive classroom accommodates differences in language styles. विद्यार्थ्यांच्या ज्या वेगवेगळ्या भाषा आहेत त्यांचा उपयोग करणं आणि कोलॅबरेटिव्ह लर्निंग प्रमोट्स कोलॅबरेशन, सहयोगी अध्ययनाला प्रमोट करणं हे देखील इन्क्लुझिव्ह एज्युकेशन मध्ये आहे. And inclusive classroom centers around fixed curricula and standard assessment हे मात्र इन्क्लुझिव्ह एज्युकेशन मध्ये नाही. फिक्स्ड करिक्युलम नसतो, स्टँडर्ड असेसमेंट नसतं. म्हणजे fourth is the correct option. Assertion A, कथन A, learners construct their own knowledge based on what they already know. विद्यार्थी काय करतात, त्यांना जे माहिती आहे त्यावर त्यांच्या स्वतःच्या ज्ञानाची रचना करतात. ज्ञानरचनावादावर आधारित असलेला हा प्रश्न आहे, बरोबर आहे. A is correct. Reason R, finding patterns and making linkages with previous knowledge helps learner to process information meaningfully. विद्यार्थी स्वतःचे पॅटर्न्स तयार करतात आणि त्याचं त्यांच्याकडे जे काही प्रिव्हियस नॉलेज आहे त्याच्याबरोबर लिंकेज तयार करतात आणि मग जे काही इन्फॉर्मेशन किंवा माहिती तयार होते तिला एक अर्थ देतात. तर हे ह्या जी ही जी प्रोसेस आहे ही कन्स्ट्रक्टिव्हिझमची म्हणजे ज्ञानरचनावादाची प्रोसेस आहे. म्हणजे ए विधान जे आहे त्याचं जे हे रिझन आहे ते करेक्ट आहे. So both A and R are correct and R is the correct explanation of A. First is the correct answer. Assertion A, कथन A, childhood is experienced differently by children across culture. मुलं वेगवेगळ्या कल्चरमध्ये वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये वाढतात आणि प्रत्येक संस्कृतीची पद्धती, भाषा वेगवेगळे असतात. त्यामुळे चाइल्डहुड एक्सपिरियन्स हा प्रत्येक कल्चरमध्ये वेगळा असतो. म्हणजे असर्शन ए हे करेक्ट आहे. Reason R, children development is universal. This is wrong. Children development is not universal. Children development is social. म्हणजे ए करेक्ट आहे, आर फॉल्स आहे. Third is the correct answer. According to attribution theory, attribution theory म्हणजे श्रेयवादाची सिद्धांत, श्रेयवाद सिद्धांत. Attribution theory of motivation. Which of the following is more likely to result in persistent effort and improved performance? आपण जे काही सातत्यपूर्ण प्रयत्न करतो आणि आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करतो त्याला आपण त्याचं श्रेय कोणत्या गोष्टीला देतो? यामधील हे विधान आपल्याला काय सांगतं? अंतर्गत प्रेरणा आहे की बाह्य प्रेरणा आहे की काय आहे? आपला सक्सेस असेल तर त्याचं श्रेय आपण कशाला देतो आणि फेल्युअर असेल तर त्याचं श्रेय आपण कशाला देतो? पहिलं विधान काय सांगतंय? And internal attribution for success and external attribution for failure. Internal attribution म्हणजे अंतर्गत प्रेरणा. यशासाठी आपल्या अंतर्गत प्रेरणा महत्वाची असते, हे बरोबर आहे. एक्सटर्नल प्रेरणा फॉर फेल्युअर हे चुकीचं आहे. फेल्युअरसाठी सुद्धा अंतर्गत प्रेरणा असते. आणि external attribution for success, सक्सेससाठी कोणतीही बाह्य प्रेरणा नाहीये, म्हणजे हे चुकीचं आहे. Internal attribution for failure as as well as success, this is the correct answer. आपल्याला यश मिळो किंवा अपयश मिळो, आपल्या सफलता आणि असफलता ह्या दोन्हींची दोन्हींची जी काही प्रेरणा आहे ती आहे अंतर अंतर्गत किंवा आंतरिक प्रेरणा. So third is the correct option. Which of the following is a key principle of progressive education? Progressive education म्हणजे प्रगतिशील शिक्षण किंवा प्रगत शिक्षण. मग खालीलपैकी कोणतं की प्रिन्सिपल आहे प्रगतशील शिक्षणाचं? Standardise testing. Standardise testing येत नाही प्रगतशील शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना मेजर करण्यासाठी. Student should not passive recipient recipient passive recipient म्हणजे विद्यार्थी वर्गामध्ये पॅसिव्ह असतात, हे सुद्धा प्रगतिशील शिक्षणामध्ये येत नाही. विद्यार्थी हे ऍक्टिव्ह असतात, ते निष्क्रिय नसतात, ते सक्रिय असतात. Learning should be based on authentic task. सीखना प्रामाणिक कार्यों पर आधारित होना चाहिए. This is the correct answer, third one. हे प्रगतिशील शिक्षणाचं एक की प्रिन्सिपल आहे. Reasoning, thinking, problem solving are explained as in which aspect of development? विकास के किस पहलू में तर्क, चिंतन, समस्या समाधान की व्याख्या की जाती है? Social development, cognitive development. Social development म्हणजे सामाजिक विकास, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे बौद्धिक विकास, संज्ञानात्मक विकास, मॉरल डेव्हलपमेंट म्हणजे नैतिक विकास, मोटर डेव्हलपमेंट म्हणजे गतिक विकास. तर थिंकिंग, रिझनिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे बौद्धिक विकासामध्ये येतं, cognitive development. Second is correct option. Lev Vygotsky proposes that dash dash is important for self regulation in children. Lev Vygotsky यांनी जो आपला सांस्कृतिक आणि सामाजिक सिद्धांत मांडलेला आहे, सामाजिक सामाजिक व सांस्कृतिक विकासाचा सिद्धांत मांडलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी इनर स्पीच जे आहे या इनर स्पीचला अत्यंत फोकस केलेला आहे आणि सेल्फ रेग्युलेशन, सेल्फ रेग्युलेशनसाठी इनर स्पीच महत्वाचं आहे. इनर स्पीच म्हणजे काय? तो मुलं स्वतःशीच बोलत असतात, त्याला त्यांनी इनर स्पीच असं म्हटलेलं आहे.
या इनर स्पीचचा संबंध जो आहे तो जीन पियाजे यांच्याशी देखील आहे आणि लेव वायगॉट्स्की यांच्याशी देखील आहे. लेव वायगॉट्स्की यांनी विद्यार्थीचे स्वतःशीच बोलत असतात त्याला इनर स्पीच असं म्हटलेलं आहे, प्रायव्हेट स्पीच असं देखील म्हटलेलं आहे. आणि त्यांनी त्याचं जे इंटरप्रिटेशन केलेलं आहे ते असं आहे की हे जे प्रायव्हेट स्पीच किंवा इनर स्पीच आहे ते विद्यार्थ्यांना सेल्फ रेग्युलेशनसाठी, स्वनियमनासाठी मदत करतं. पियाजे यांनी ह्याच कॉन्सेप्टला इगोसेंट्रिक स्पीच असं म्हटलेलं आहे आणि त्याचं इंटरप्रिटेशन करताना जीन पियाजे यांनी असं म्हटलेलं आहे की इगोसेंट्रिक स्पीच हे विद्यार्थ्यांच्या इमॅच्युरिटीचं सिम्बॉल आहे, साईन आहे. म्हणून या ठिकाणी Lev Vygotsky proposes that inner speech is important for self regulation. Second is the correct option. Assertion A, विधान ए, कथन A. In Lawrence Kohlberg's moral development theory, Lawrence Kohlberg यांनी जो नैतिक विकासाचा सिद्धांत मांडलाय, children move from understanding consequences to acts to determine whether they are good or bad. विद्यार्थी काय करतात की अगोदर परिणामांचा विचार करतात आणि त्यानंतर चांगलं वाईट याचा विचार करतात आणि मग move towards understanding the rules and laws, त्यानंतर नियम आणि लॉज समजून घेण्याचा प्रयत्न करतात. हे जे काही स्टेप बाय स्टेप त्यांची मॉरल डेव्हलपमेंट होते हे लॉरेन्स कोलबर्गच्या सिद्धांतमध्ये आहे. This is assertion A and this is right. Reason: Lawrence Kohlberg argues that moral development occurs progressively in stages. Lawrence Kohlberg यांनी असं सांगितलंय की मॉरल डेव्हलपमेंट म्हणजे नैतिक विकास हा प्रोग्रेसिव्हली आणि काही स्टेजेसमध्ये होतो. त्यांनी तीन स्टेजेस सांगितलेले आहेत, प्री कन्व्हेन्शनल, कन्व्हेन्शनल आणि पोस्ट कन्व्हेन्शनल. या स्टेजेसमध्ये बालकाचा नैतिक विकास होतो. म्हणजे A is the A is correct, R is correct and R is correct explanation of A. First is the correct answer. As per Howard Gardner's theory of multiple intelligence, Howard Gardner यांनी जी मल्टिपल इंटेलिजन्सची थेअरी सांगितली आहे त्यामध्ये त्यांनी आठ प्रकारच्या विविध बुद्धिमत्ता सांगितलेल्या आहेत. या थेअरीनुसार which of the following set represents correct match of intelligence and associated characteristic. मग त्यांच्या थेअरीनुसार या ठिकाणी कोणती करेक्ट मॅच आहे? हॉवर्ड गार्डनर के बहुबुद्धी सिद्धांत के अनुसार पहिला जो है अंतवैयक्तिक इंटरपर्सनल इंटेलिजन्स, त्याचं कॅरेक्टरिस्टिक काय म्हटलंय? Skill in understanding and relating others, इतरांना समजून घेण्याचं कौशल्य. इंट्रापर्सनल म्हणजे काय, तर स्व आपण आपण स्वतः कसे आहोत हे समजून घेण्याचं कौशल्य. That means this is incorrect match. Logical mathematical, skill of dance and athletic abilities. Logical mathematical intelligence मध्ये काय आहे की skill of understanding logics and mathematics, म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे. तिसरं आहे म्युझिकल Musical intelligence, performance and composition skills. संगीतीय बुद्धिमत्ता यामध्ये विद्यार्थी स्वतःची रचना करू शकतात, स्वतःचा परफॉर्मन्स करू शकतात. So third is the correct answer. This is the correct pair. Which of the following statement is not correct about learning? लर्निंगच्या संदर्भामध्ये कोणतं स्टेटमेंट करेक्ट नाहीये? निम्नलिखित कौन सा कथन अधिगम के बारे में सही नहीं है? Learning depends on learners previous knowledge. This is correct. Learning हे विद्यार्थ्यांच्या प्रिव्हियस नॉलेजवर अवलंबून असतं. Learning implies reorganization of prior conceptual schemes. लर्निंगमध्ये जे काही प्रिव्हियस नॉलेज आहे त्याच्यानुसार नॉलेजचं रिऑर्गनायझेशन होतं, हे सुद्धा बरोबर आहे. Learning is facilitated by social action. Social action म्हणजे आपला जो काही सामाजिक सोशल स्किल्स आहेत त्याचा लर्निंगसाठी उपयोग होतो, हे देखील बरोबर आहे. Learning is product rather than a process. अधिगम एक प्रक्रिया नाही अपितु उत्पाद आहे, हे चुकीचं आहे. कारण लर्निंग हा प्रॉडक्ट नसून लर्निंग ही एक प्रोसेस आहे, कधीही न संपणारी. So fourth is the correct option. Problem solving is fostered by. Problem solving म्हणजे समस्या सोडवणे, समस्या समाधान. समस्या समाधान हे यापैकी कोणत्या कृतीमुळे अधिक चांगल्या पद्धतीने करता येतं? Divergent thinking, functional fixedness, passive imitation, response set. तर डायव्हर्जंट थिंकिंग, डायव्हर्जंट थिंकिंग अपसारी चिंतन. डायव्हर्जंट थिंकिंगमुळे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल आणखी डेव्हलप होतं. According to Kohlberg theory of moral development, Kohlberg यांच्या मॉरल डेव्हलपमेंट थेअरीनुसार at what stage are children self centered? Self centered म्हणजे विद्यार्थी आत्मकेंद्रित असतात and see their own benefit in doing something. त्यांच्या लॉरेन्स कोलबर्ग यांनी सांगितलेल्या कोणत्या स्टेजमध्ये विद्यार्थी आत्मकेंद्रित असतात आणि ते स्वतःचा बेनिफिट पाहतात, स्वतःचा फायदा पाहतात? At first stage of first level हे नाहीये, कारण फर्स्ट स्टेजची फर्स्ट लेवल काय आहे की पनिशमेंट आणि शिक्षा, पनिशमेंट आणि रिवॉर्ड. जर पनिशमेंट होईल, ज्या वागण्यामुळे पनिशमेंट होईल अशा प्रकारचं वागणं ते टाळतात आणि ज्या वागण्यामुळे बक्षीस मिळेल अशा प्रकारचं वर्तन ते करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे हे हे पहिल्या स्टेजमध्ये पहिल्या लेवलला. आणि पहिल्या सेकंड लेवलमध्ये जी काही पहिली स्टेज आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी काय होतात? आत्मकेंद्रित होतात आणि प्रत्येक गोष्ट करताना ते स्वतःचा फायदा पाहतात. वस्तू एक्सचेंज करताना सुद्धा ते स्वतःचा फायदा पाहतात. So second is the correct answer. मी काय केलं म्हणजे मला काय मिळेल अशा पद्धतीने ते स्वतःचं बेनिफिट बघण्याचा प्रयत्न करतात.
Inclusion of students belonging to disadvantaged groups demands. वंचित वर्गों से संबंधित विद्यार्थियों के समावेशन के लिए क्या करना चाहिए? जो भी वंचित डिसएडवांटेज्ड ग्रुप है उनके लिए इंक्लूसिव क्लासरूम में क्या करना चाहिए? Awareness and sensitization towards diverse traditions. This is the correct answer. जर सगळ्या विद्यार्थ्यांचा शिक्षणामध्ये किंवा लर्निंगमध्ये समावेश करायचा असेल तर आपल्याला तो वर्गामध्ये तशा प्रकारचा अवेअरनेस क्रिएट करावा लागेल, जागरूकता क्रिएट करावी लागेल आणि सेन्सिटायझेशन म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये संवेदनशीलता निर्माण करावी लागेल की जो काही डिसएडव्हान्टेज ग्रुप आहे त्यांना आपल्यामध्ये समाविष्ट कसं करून घ्यायचं. So first is the correct answer. Which of the following is characteristic of effective feedback in the classroom? Effective feedback म्हणजे काय? उपयोगी प्रतिपुष्टी. इफेक्टिव्ह फीडबॅक म्हणजे पॉझिटिव्ह फीडबॅक. मग यापैकी कोणता पॉझिटिव्ह फीडबॅक आहे? It is given only at the end of the task. हा पॉझिटिव्ह फीडबॅक नाही होऊ शकणार. Effective feedback broad and generic हाही नाही होऊ शकणार. It is only focused on the outcomes हाही नाही होऊ शकणार. It is timely and specific, सामयिक विशिष्ट होतीये. तर प्रत्येक वेळोवेळी आणि स्पेसिफिक ऍक्शनला दिलेला फीडबॅक हा इफेक्टिव्ह फीडबॅक असतो. So fourth is the correct answer. Proximo distal principle states that in infancy, proximo distal principle हे बालकाच्या विकासाचं एक तत्व आहे. प्रॉक्सिमो डिस्टल प्रिन्सिपल मध्ये प्रिन्सिपलनुसार बालकाचा जो विकास होतो तो central part of the body to peripheral part of the body, त्याला प्रॉक्सिमो डिस्टल प्रिन्सिपल असं म्हणतात. ह्या प्रिन्सिपलनुसार इन्फन्सीमध्ये काय होतं? Limbs continue to grow faster than hands and feet, म्हणजे अंगाचा विकास हा हातांच्या आणि पायांच्या तुलनेमध्ये अधिक वेगाने होतो. So this the first option is the correct option. अंग हाथों और पैरों की तुलना में तेजी से बढ़ते रहते हैं. असर्शन ए, कथन A, school curriculum should give reasonable space and value to learners cultural knowledge. This is right. प्रत्येक विद्यार्थी हा वेगवेगळ्या संस्कृतीमधून आलेला असतो, कल्चरमधून आलेला असतो आणि त्यामुळे स्कूल करिक्युलममध्ये, शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या कल्चरनुसार त्यांना थोडंसं स्पेस आणि आपल्याला व्हॅल्यू द्यावी लागेल. This is the correct answer, correct assertion. Reason R, supporting students uphold their cultural identities, facilitate learning. विद्यार्थ्यांचे जे काही सांस्कृतिक आयडेंटिटीज आहेत, सांस्कृतिक परिभाषा आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या लर्निंगसाठी महत्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे लर्निंगवर अधिक चांगला प्रभाव पडतो आणि परिणाम होतो. हे सुद्धा बरोबर आहे. So both A and R are true and R is the correct explanation of A.
Which of the following would not be characterized as formative assessment? Formative assessment ची खालीलपैकी कोणतं वैशिष्ट्य नाही? निम्नलिखित में से किसे रचनात्मक मूल्यांकन नहीं माना जाएगा? An assessment given at the beginning of new concept. कोणताही नवीन कन्सेप्ट शिकवण्याच्या पूर्वी विद्यार्थ्यांना त्यांचे प्रिव्हियस नॉलेज काय आहे हे जाणून घेण्यासाठी असेसमेंट दिली जाते. हे फॉर्मेटिव्ह असेसमेंटचं वैशिष्ट्य आहे. And assessment given during the class to provide ongoing feedback. क्लासमध्ये विद्यार्थ्यांना ऑनगोईंग प्रोव्हाइड ऑनगोईंग फीडबॅक देण्यासाठी जी असेसमेंट दिली जाते ते सुद्धा फॉर्मेटिव्ह असेसमेंटमध्ये येते. And assessment task that is helpful in comparing students as per a standard set of criteria. हे मात्र असेसमेंटचं वैशिष्ट्य नाही. विद्यार्थ्याचं विद्यार्थ्यांना एकमेकांशी तुलना करण्यासाठी जो काही स्टँडर्ड क्रायटेरिया आहे तो वापरणं, this is not the characteristic of formative assessment. Formative assessment में नहीं आएगा. So third is the correct option. Which of the following is a typical characteristic characteristic of dyslexia? Dyslexia हे एक अध्ययन अकार्यक्षमता आहे. This is learning disability. मग डिस्लेक्सिया म्हणजे काय? निम्नलिखित में से पठन वैकल्य की विशिष्ट विशेषता कौन सी है? Difficulty in creative problem solving. Dyslexia dyslexia म्हणजे विद्यार्थ्यांना कोणताही प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना जी काही जे काही प्रॉब्लेम्स येतात त्याला डिस्लेक्सिया असं म्हणतात. Difficulty in creative problem solving, समस्या समाधान में कठिनाई. Which of the following types of questions can help assess students' ability to evaluate information critically? निम्न में से किस प्रकार के प्रश्न छात्र की जानकारी का गंभीर रूप से मूल्यांकन करने की योग्यता का आकलन करने में मदद करता है? Question that ask for simple definition of a term, ये तो बच्चे की एबिलिटी इवैल्यूएट नहीं करेगा. Question that ask students personal opinion, this is the correct answer. बच्चे का अगर पर्सनल ओपिनियन जो है वो बच्चे का एबिलिटी इवैल्यूएट करने के लिए सहाय्य करेगा, इसलिए second is the correct option. Impairment is dash dash condition while disability is dash dash condition. Impairment is by impairment means अगर वो किसी अम, फिजिकल प्रॉब्लम से बाधित है तो वो बायोलॉजिकल प्रॉब्लम होगा, और डिसेबिलिटी जो है हमारे बॉडी फंक्शन में जो भी प्रॉब्लम है उससे डिसेबिलिटी क्रिएट होती है. So disability is functional. So first is the correct option. जैविक और कार्यात्मक. बाधिता एक जैविक स्थिति है जबकि अक्षमता कार्यात्मक स्थिति है. Which of the following aptly defines relationship between cognition and emotion? इनमें से कौन सा जो कौन सा ऑप्शन डिफाइन करता है different relationship between cognition and emotion? Cognition यानी बुद्धिमत्ता, इमोशन यानी भावना. Cognition and emotion are two independent systems. Independent तो नहीं है वो, ये कॉग्निशन बुद्धिमत्ता तो अलग नहीं है और भावना भी अलग नहीं है. Emotion and cognition are interdependent on each other. This is the correct answer. Second one. भावनाएं और संज्ञान आपस में एक दूसरे पर निर्भर रहते हैं. अगर हमारे हमारे हम कोई कुछ विचार कर रहे हैं, हमारे मन में अगर कुछ इमोशंस है तो उसका हमारे जो भी हम किसी प्रॉब्लम पर थिंकिंग कर रहे हैं तो उस पर असर होगा. अगर हम किसी प्रॉब्लम सॉल्व कर रहे हैं, हमारी मनस मनस्थिति अच्छी नहीं है तो उसका प्रॉब्लम सॉल्विंग पर भी असर होगा. इसलिए इमोशन और कॉग्निशन इंटरडिपेंडेंट है. Language development in primary classes are facilitated. Language development जो भी प्राइमरी क्लासेस है उन प्राइमरी क्लासेस में लैंग्वेज डेवलपमेंट कैसे डेवलप होता है, प्राथमिक कक्षाओं में भाषा विकास किस प्रकार संसाधित होता है. When teacher use concrete examples to refer abstract concept, this is the correct option, first one. Teacher ने क्या करना चाहिए, अमूर्त संदर्भ के लिए उन्होंने कॉन्क्रीट एग्जाम्पल्स लेने चाहिए. इसलिए भाषा विकास होने के लिए ये ये जो लर्निंग स्ट्रैटेजी है, टीचिंग स्ट्रैटेजी है, वो लर्निंग को फैसिलिटेट करेगी. Which of the following correctly describes intrinsic motivation? Intrinsic motivation यानी आंतरिक प्रेरणा, अंतर्गत प्रेरणा, आंतरिक अभिप्रेरणा. Motivation that comes from external rewards, ये तो नहीं होता. Motivation that comes from personal enjoyment and task, this is the correct answer. Motivation जो भी हमें अंत आंतरिक हमारी आंतरिक प्रेरणा से आता है वो इंट्रिंसिक मोटिवेशन होता है. यानी एक कौन सा सेंटेंस डिस्क्राइब करता है motivation that comes from personal enjoyment of the task. अगर हमें पर्सनल एंजॉयमेंट मिलता है, हमें व्यक्तिगत आनंद मिलता है, तो हम हमें मोटिवेशन मिलता है.
Which of the following are examples of scaffolding? Scaffolding is the important concept in Lev Vygotsky's uh, theory. Scaffolding uh, यानी क्या? Scaffolding बच्चे जब भी पढ़ाई करते हैं, कोई स्किल सीखते हैं, अगर उन्हें जरूरत है तो हमें उन्हें uh, मदद करनी चाहिए और जब भी वो सीख लेते हैं उसके बाद हम मदद मदद निकाल लेते हैं. तो इनमें से कौन सा एग्जाम्पल स्कैफोल्डिंग के बारे में बताता है? थिंक अलाउड, ये स्कैफोल्डिंग के लिए मदद करेगा. Prompt and clues, this is wrong, it should be clues, ये भी uh, मदद करेगा. क्वेश्चंस, जब भी हम बच्चों को क्वेश्चंस पूछते हैं तो उनके उनको सहाय मिलता है. हाफ सॉल्व एग्जाम्पल्स, अगर हम आधा एग्जाम्पल उनके लिए सॉल्व करेंगे तो रिमाइंड होता है, वो आधा एग्जाम्पल सॉल्व कर सकते हैं. Rote rehearsal, rote rote rehearsal scaffolding नहीं है, तो A B C D, third is the correct answer. In the course of development, children achieve gross motor skills before fine motor skills. Development में बच्चे क्या करते हैं, बच्चों का क्या होता है, फाइन मोटर स्किल्स के पहले ग्रॉस मोटर स्किल डेवलप होते हैं. उनके जो बच्चों के सूक्ष्म पेशी कौशल से सूक्ष्म कौशल से पहले सकल पेशी कौशल विकसित होते हैं. This indicates that development is development is dash dash anarchy, anarchic, cephalocaudal, linear, proximodistal. अराजक, शीर्षगामी, रेखीय, समीप दूराभिमुख. सो प्रॉक्सिमोडिस्टल, प्रॉक्सिमोडिस्टल प्रिंसिपल हमें क्या बताता है, समीप दूराभिमुख हमें क्या बताता है कि बच्चों के बच्चों का पहले जो भी सेंट्रल स्किल्स होते हैं वो डेवलप होते हैं और बाद में पेरिफेरल स्किल्स डेवलप होते हैं. As per Jean Piaget's theory of cognitive development, which of the following ability distinguishes concrete operational thinking from pre-operational thinking? Jean पियाजे की थेरी में जो भी कॉग्निटिव डेवलपमेंट थेरी में कॉन्क्रीट ऑपरेशनल थेरी और प्री ऑपरेशनल थेरी कैसे डिस्टिंग्विश करनी है? जीन पियाजे के संज्ञान संज्ञाना संज्ञानात्मक विकास के सिद्धांत के अनुसार निम्नलिखित में से कौन सी क्षमता मूर्त सक्रियात्मक सोच को पूर्व सक्रियात्मक सोच से अलग करती है? कोऑर्डिनेशन ऑफ सेंसेस ये नहीं है, decentering, this is option, decentering या विकेंद्रण. After getting out in the game due to rope getting stuck to her leg, rope leg को stuck, rope rope get stuck to the leg.
रस्सी क्या होती है? रस्सी आ, सर कूदते समय पैर में रस्सी फंस जाती है और बच्चा क्या बताता है while jumping? Are you says that rope deliberately got her out. रस्सी ने जानबूझकर आउट किया, ऐसा बच्चा बोलता है. At what stage Jean Piaget's theory of cognitive development do children reason like this? Jean पियाजे के कॉग्निटिव डेवलपमेंट थ्योरी में कौन से स्टेज में बच्चा इस तरह का रीजन बताता है कि आ, उसको उसे जब भी उसने जंप किया, जंप करने के वक्त रस्सी फंस गई और रस्सी फंसने के कारण वो आउट हो गया, मगर वो ऐसा बताता है कि रस्सी ने जानबूझकर आउट किया. Concrete operational stage, formal operational stage, sensory motor stage, pre operational stage. Pre operational stage पर बच्चा इस तरह बात करता है. So this is the correct option. Socio-constructivist views of learning advocate that. Socio-constructivist views, सामाजिक संरचनावादी विचार क्या एडवोकेट करता है? इनमें से क्या बताता है? Learners receive knowledge passively from others, ये तो नहीं बताता. पैसिवली तो नॉलेज रिसीव होगा ही नहीं. Learners actively construct knowledge, this is the correct answer. Second one, learners सक्रिय रूप से ज्ञान का निर्माण करते हैं. Learners actively construct knowledge, learners ज्ञान का निर्माण करते हैं. इस तरह हमने आज के जो भी क्वेश्चन पेपर है उसमें से थर्टी पीवाईक्यूज सॉल्व किए हैं. अगले वीडियो में फिर हम नई क्वेश्चन पेपर लेकर आएंगे. तब तक के लिए सबको नमस्ते. अगर आपको आज का वीडियो अच्छा लगे, सचमुच आप कुछ सीख पाए, तो ये वीडियो लाइक करिए, सब्सक्राइब करिए और अपने बाकी फ्रेंड्स के साथ शेयर कीजिए. Thank you.